बस प्रवासादरम्यान प्रवाशांच्या पिशव्यातून दागिने लंपास करणाऱ्या महिलांच्या टोळीला बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीद्वारे ही कारवाई करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यात बस प्रवासादरम्यान चोरी करणाऱ्या महिलांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. फेमिना बी नूर मोहम्मद यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्या देऊळगाव राजा ते देऊळगाव मही दरम्यान बसने प्रवास करत असताना चार अज्ञात महिलांनी त्यांच्या पिशवीतील अंदाजे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असलेले पाकिट लंपास केले होते. या प्रकरणी देऊळगाव राजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे सोलापूर जिल्ह्यातील नंदिनी सुरी गड्डी, पार्वती राकेश गड्डी, कस्तुरी राम गड्डी आणि लक्ष्मी व्यंकटेश मच्छा यांना ताब्यात घेतले. फिर्यादीने आरोपींची ओळख पटविल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली असून चोरीस गेलेले दागिने जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.